बांगलादेशामध्ये जे हिंदू बांधवावरती आणि बौद्ध बांधवावरती जे अत्याचार सुरू होत आहे, अत्याचार झाले आहेत, अत्याचार सुरू आहेत, या घटनेचा मी जाहीर निषेध करतोय आणि भारत सरकारनं सुद्धा या बाबतीत कणखर भूमिका घ्यावी आणि कोणत्याही देशामध्ये तिथल्या धर्माच्या धर्माच्या आधारावर, जातीच्या, पंथाच्या, भाषेच्या आधारावर, वर्णाच्या आधारावर कुठल्याही समूहावर अत्याचार होऊ नये, कुठल्याही अल्पसंख्याकावर अत्याचार होऊ नये, अशा प्रकारचा संयुक्त राष्ट्र संघटनेसुद्धा कणखर भूमिका घ्यावी, अशा प्रकारची निवेदन, अशा प्रकारचं आव्हान आणि मागणी करतो आहे. खरं तर या घटनेच्या विरोधामध्ये सर्व भारतीय जात, धर्म, पंथ, भाषा, राजकारण सोडून जनता एकत्र येऊन बांगलादेशाच्या मध्ये जे हिंदूवरती आणि बौद्धावरती, बौद्ध बांधवावरती अत्याचार होत आहेत त्या सर्वांचा निषेध करण्याकरता रस्त्यावर उतरून सर्व जाती धर्माचे लोक, मी प्रथम भारतीय आहे आणि भारतीयत्व नंतरही भारतीय आहे, हे भारतीयत्वाच्या भावनेनं हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध आणि इतर पंथाचे सर्व राजकीय पक्षाचे सुद्धा लोक या घटनेचा जाहीर निषेध करत असताना विशेष म्हणजे आमचे म बौद्ध, आमचे मुस्लिम बांधव जे घटनेनं या देशाचे नागरिक आहेत, ते मुस्लिम बांधव आमचे सुद्धा या रस्त्यावरती उतरून बांगलादेशातील हिंदूवरती जे होत आहे अत्याचार, जे बौद्धावरती जे अत्याचार होत आहे त्या बाबतीमध्ये जाहीर निषेध करत आहे. रस्त्यावर हिंदूच्या हातात हात देऊन हिंदू मुस्लिम हे भाई भाई म्हणून भाव बंधुभावाच्या नात्यानं सर्व जातीचे लोक या घटनेचा जाहीर निषेध करत असताना म्हणजे इथला हिंदुत्ववादी नेहमीप्रमाणे मड्यावरच्या टाळूचे लो मड्यावरच्या टाळूचे लोणी खाण्याचा प्रकार जी प्रवृत्ती आहे ती हिंदुत्वाच्या आड झालेल्या ब्राह्मणवाद्यांची, ब्राह्मण नीतीची, हिंदुत्वाद्या हिंदुत्ववाद्यांची, आर एस एसवाद्यांची आणि भाजपची गेलीच नाही. बांगलादेशातील हिंदू अत्याचाराचं भांडवल करून त्या घटनेचा निषेध करायचं सोडून किंवा त्या घटनेचा निषेधाच्या निमित्तानं या देशातील बांधव असणारा, या देशातील नागरिक असणारा, आमचाच बांधव असणारा, आमचाच देशवासी असणाऱ्या मुस्लिम बांधवांना लक्ष्य करून आपल्या स्वतःचा स्वार्थाचं राजकारण करण्याचं, पोळी भाजण्याचं, वर्चस्वाचं जे ब्राह्मण नीतीचं राजकारण करत आहे, ते षडयंत्र करत आहे, त्याचाही मी जाहीर निषेध करतो आहे. अरे राष्ट्रीयत्वाची भावना मुस्लिम बांधवांना कळली पण हिंदुत्ववाद्याला कळली नाही, याची, याचं ही शोकांतिका आहे लक्षात घ्या. काय मुस्लिम बांधव या घटनेचं समर्थन करतो?
बांगलादेशातील आमच्या हिंदू बांधवावर जे बौद्ध बांधवावर अत्याचार होत आहे, हिंदू बांधवावरती अत्याचार होत आहे, याचा भारतीय मुस्लिम काही निषे समर्थन करतोय? अरे निषेध करतोय. हिंदूपेक्षा कडवट भावनेनं निषेध, जाहीर निषेध करण्यासाठी दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावरती हिंदूच्या कित्येक संघटना, व्यक्ती, सगळा समूह तिथं निषेधासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. ही हे ही ही अतिशय चांगली गोष्ट. ही भारतीय हे या वेळेला राष्ट्रीय ऐक्य जपणं हे शहाणपणाचं लक्षण आहे. पण आमच्या हिंदुत्वाच्या हिंदुत्ववाद्यांना हिंदूचं तर देणं घेणं नाही. हिंदू मुस्लिमामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणानिमित्त कुठलं तर त्यांना निमित्तच पाहिजे. हिंदुत्व हिंदू आणि मुस्लिममध्ये यांच्यामध्ये सातत्यानं तेढ निर्माण व्हावी आणि त्याचं ध्रुवीकरण, हिंदूचं ध्रुवीकरण करून आपल्या मताचा, आपल्या राजकारणाचा फायदा कसा होईल याच्या पलीकडचं हिंदुत्ववाल्यांना, आर एस एसवाल्यांना काहीही देणं घेणं नाही. हे मुस्लिम बांधवांनी आणि हिंदू बांधवांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आमचे परराष्ट्र धोरण काय करतात? स्थानाची फाळणी करून बांगलादेशाची निर्मिती इंदिरा गांधीच्या काळामध्ये केली. तुम्ही किमान तुम्ही एवढी क्षमता तुमची नाही मोदी सरकारची, किमान बांगलादेशातील हिंदूंना भारतात सुरक्षित तर आणा. त्या सीमा सील केलेल्या आहेत. आपल्या बांगलादेशातील हिंदूंना तर कमीत कमी सुरक्षित आहे भारतामध्ये प्राग्या, त्यांचं रक्षण करा, त्यांचं संवर्धन करा. मोदी व्ही पी सिंगच्या काळामध्ये या देशामध्ये कणकर सरकार होऊन गेलं. ते व्ही पी सिंगचं सरकार केवळ सहा महिने टिकलं. आणि कोणाच्या कशासाठी पडलं, का कशा पाडलं? बावन्न टक्के हिंदू हिंदू समजणाऱ्या ओबीसी बांधवाच्या मंडल आयोगाच्या हक्कासाठी घेतलेला व्ही पी सिंग सरकारनं निर्णय, त्याच्या विरोधात भाजपनं लढा पुकारलेला, लढाई पुकारलेल्या आणि त्याचा पाठिंबा काढून घेतला आणि ओबीसी बांधवाच्या हक्कासाठी घेतलेल्या निर्णयाचा फटका मोदी व्ही पी सिंग सरकारला बसला आणि पडला. त्या व्ही पी सिंगच्या काळामध्ये की आज जसा ती ओबीसी हा भाजपवाली म्हणतात की ओबीसी आमचा डी एन आहे, पण ओबीसी बावन्न टक्के हिंदू असणाऱ्या ओबीसीच्या विरोधात सगळ्यात पुढं भाजप होता. व्ही पी सिंगचा पाठिंबा काढून घेतला, सरकार पडलं. त्या व्ही पी सिंगच्या काळामध्ये पाकिस्तानची किंवा अतिरेक्याची भारताच्या सीमेवरती मुंगी मारायची सुद्धा हिंमत झाली नाही. माणूस तर द्या सोडून, सैनिक तर द्या सोडून, अतिरेक्याला आणि पाकिस्तानला भारताच्या सीमेवरती मुंगी सुद्धा मारता आली नाही. हे व्ही पी सिंग सरकारची पावर होती. हे त्यांचं परराष्ट्र धोरण हे कणकर होतं. हे आमचं परराष्ट्र धोरण काय करतं? हिंदूचं रक्षणासाठी हिंदू हिंदुत्वाद्याचं सरकार देशामध्ये आहे ना. जगातल्या हिंदूचं रक्षण करण्यासाठी मोदी सरकार परराष्ट्र परराष्ट्र धोरण त्यांचं कणकर का होत नाही, का कठोर भूमिका घेत नाही? आणि आम्ही तर गौरव म्हणतो, मोदी हे तो मुमकिन है, मोदी हे तो सब कुछ है. यार काय सब कुछ है?
मोदी हे तो कुछ भी नहीं. मोदी सरकार ते जगात जातात ते हिंदू भारतातून नाही, हिंदू भारतातून आले म्हणून नाही, भाजपच्या भारतातून हिंदू भारतातून आले नाही, तर बौद्ध भारतातून आले म्हणून जग मोदी सरकारचं स्वागत. बौद्ध भारतातून आलेत म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वागत साऱ्या जगभर होतं हे वास्तव आहे. आणि दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडावा लाग मांडावा वाटतो की या देशामध्ये आम्ही बांगलादेशातील हिंदूवरती बौद्धावरती जे अत्याचार होतोय त्याचा जाहीर निषेधच आहे, त्याचं समर्थन कोणीच का, त्याचा निषेध निषेध आणि निषेधच करतो. पण भारतातील हिंदू हिंदूवरतीच अत्याचार करतात, महाराष्ट्रातील हिंदू हिंदूवरतीच अत्याचार करतात, त्याचा सुद्धा निषेध करण्यासाठी हिंदूनं मोर्चा काढावा, कधीतरी काढावा, एवढंच आमचं म्हणणं आहे. जे हिंदू हिंदूच हिंदूला स्पृश्य अस्पृश्याचा भेद, हिंदू हिंदूमध्ये स्पृश्य अस्पृश्याचा भेद आजही आहे, हिंदूमध्येच दलित सवर्णाचा भेद आजही आहे, स्पृश्य अस्पृश्याचा भेद आजही आहे. जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात अशा दलितावरती, दलित चांभार असेल, दलित मातंग असेल, जो बौद्ध झाले त्यांच्याकडे सुद्धा दलित ह्या दृष्टिकोनाचा इथला हिंदुत्ववादी बघतो. हिंदू समजणाऱ्या दलितावरती इथला सवर्ण हिंदू आजही अत्याचार करतो, महिलावरती अत्याचार करतो, घरदारं जाळली जातात, बहिष्कार के बहिष्कृत केले जाते. आणि हिंदुत्व ह्या आमच्या तर हिंदुत्व मातंगाच्या वज्रमुठीत म्हणतात, पण त्या वज्रमुठीत हिंदुत्व ज्या मातंगाच्या वज्रमुठीत आहे त्या हिंदू मातंगाच्या माणसाला, मृतदेहाला माणूस जर तिथं मयत झाला तर त्यांना हिंदू मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कारासाठी परवानगी दिली जात नाही. तेव्हा सुद्धा हिंदूंनी मोर्चा काढावा की जे मयत झाले ते बी हिंदू, आणि पर हिंद हिंदूंनाच हिंदू मशानभूमीमध्ये अंत्यविधीसाठी परवानगी देत दिली जात नाही. ही मानवते ही दलितावरचा जर अत्याचार आहेत तर मानवतेचा मानवतेवरती काळींबा फासणारा अत्याचार आहे. हे एकाच धर्मानं दुसऱ्या धर्मावरती केलेला अत्याचार हा जगाच्या पाठीवरती दुसरा असू शकत नाही. त्या बाबतीत स्वतःला हिंदू म्हणून घेणारा मातंग समाजातील व्यक्ती मयत झाली तर त्यांच्या अंत्यविधीसाठी इथली हिंदू मशानभूमी, या भूमीमध्ये हिंदू मशानभूमीमध्ये अंत्यविधीच्या द अंत्यविधी करण्यासाठी, दहन करण्यासाठी प्रवेश नाकारला जातो, अंत्यविधी करू देत नाही. इतका कसला मानवतेवरती काळिंबा फासणारी ही घटना. आणि एकाच धर्मानं दुसऱ्या धर्मावरती केलेला हा अत्याचार जगामध्ये दुसरा असू शकत नाही. माझा भोळा भाळा मातंग समाज तो जो स्वतःला हिंदू म्हणून घेतोय, पण हितला हिंदू समाज, हितला हिंदुत्ववादी त्यांना हिंदू समजतच नाही. एवढंच काय, त्यांना माणूस म्हणून सुद्धा स्वीकारायला तयार नाही, माणूस म्हणून सुद्धा सन्मान द्यायला तयार नाही. हितला हिंदू हिंदूलाच माणूस मानत नाही, हिंदूलाच हिंदू मानायला तयार नाही. ज्यावरती हिंदू दलितावरती अत्याचार होतात त्यावेळेला ते ते हिंदू नसतात का? त्यावेळेला ते दलित असतात आणि तुम्ही सवर्ण असता. त्यामुळे हिंदू त्यावेळी अशा वेळी जशा हिंदू दलितावरती जसा एका अन्याय अत्याचार झाल्यानंतर, स्त्रियावरती अत्याचार झाल्यानंतर हिंदू या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हिंदूचे मोर्चे का निघत नाहीत हा सुद्धा प्रश्न आहे. याच्यामध्ये सुद्धा आमचं राष्ट्रीय ऐक्य दाखवणं गरजेचं आहे. आणि हा शेवटचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सांगतोय, हिंदुत्वाच्या नावाखाली या देशामध्ये आलेलं जे सरकार आहे भाजप सरकार, महाराष्ट्रामध्ये व्ही एमच्या व्ही एमच्या माध्यमातून या लोकांचं मताची चोरी आणि लूट करून जे महाराष्ट्रामध्ये ती धोकेबाजीचं सरकार जे आलेलं आहे, देशात सरकार आहे, भाजपच्या सरकारामध्येच जे हिंदूचं रक्षण करणार हिंदुत्ववादी सरकार सत्तेमध्ये असताना सुद्धा असताना सुद्धा भाजपच्या सरकारच्या काळामध्ये हिंदूवरतीच अत्याचार जास्त झालेत, हिंदूचंच शोषण अधिक होतं, हिंदूचा विकास भाजपच्याच काळामध्ये हिंदूचा विकास झाला नाही, हिंदू सुरक्षित नाही. अरे हिंदू एकमेक आरक्षणाच्या नावाखाली हिंदूच हिंदूच भांडतोय. खरं तर भाजप सरकारच्या हिंदुत्ववादी भाजपच्या सरकारच्या काळामध्ये मग ते सरकार देशातलं असो नाहीतर महाराष्ट्राचं, हिंदूवरती जास्तीत जास्त अन्याय आणि हिंदूचंच कल्याण झालं नाही, हिंदूचंच नुकसान झालेलं आहे, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. हा मुद्दा हिंदू मुस्लिमाचा नाही बाबानो, हा आमच्यातल्या बांगलादेशातील हिंदूवर हिंदूवरती बौद्धावरती जो अत्याचार होत आहे त्याचा एक भारतीय म्हणून मी याचा जाहीर निषेध करतो आहे. आणि अशा वेळी मी भारतीय आहे आणि नंतर सुद्धा भारतीय आहे, ही राष्ट्रीयत्वाची भावना घेणं हे शहाणपणाचं आहे. ते आमच्या मुस्लिम बांधवानं घेतलं तर हिंदुत्ववाद्याला ते कळलं नाही, याचंच वाईट वाटतंय, एवढंच या ठिकाणी सांगतोय. आणि पुन्हा एकदा बांगलादेशातील त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.